तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग51. नाही बेटा, तुझ्यामुळे नाही, त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या विचारसरणीमुळे आज हे एवढं सगळं बोलावं लागलं आम्हाला. तू नको काळजी करूस. त्यांना राग आला असला तरी जास्त वेळ नाही टिकणार त्यांचा तो राग. आमच्यावर खूप जीव आहे त्यांचा. यावेळी त्यांचा राग लवकर जाणार नाही हे आबासाहेबांनाही माहिती होतं. ते मनधरणीही करणार नव्हते अक्कासाहेबांची. काही गोष्टी ज्याच्या त्यालाच कळायला लागतात. पण तरीही पावनीला वाईट वाटू नये म्हणून म्हणाले ते. हळवी होती ती खूप. उगाचच दोन बहीण भावंडांमुळे मध्ये आपल्यामुळे वाद तयार झाला म्हणून स्वतःलाच कोसत बसली असती. तू जा, आराम कर तुझ्या रूममध्ये. तिने डोळे पुसत मान हलवली. आजीसाहेबांना विक्रांतचा निरोप दिला आणि आपल्या रूममध्ये आली. तुम्ही तुम्ही जरा जास्तच बोललात आज अक्कासाहेबांना. एवढं नव्हतं बोलायला हवं. म्हणजे किमान मग एकांतात तरी. पावनी गेली तसं आजीसाहेब आबासाहेबांकडे वळून म्हणाल्या. नाही म्हटलं तरी त्यांनाही अक्कासाहेबांना वाईट वाटलं असेल याची काळजी होतीच. जास्त बोललो असेल नर्मदा आम्ही, पण योग्य आणि खरं तेच बोललो. आवश्यक होतं हे सगळं बोलणं. मान्य आहे, पण त्यांचा स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला? ऐकतात का त्या कधी कोणाचं? आधीपासूनच आहे हे. आपणच समजावून घ्यायला लागेल ना? हो, तेच करत आलोय एवढे वर्ष. पण तुम्ही नका टेन्शन घेऊ. आम्ही जाऊन बोलू त्यांच्यासोबत. हो, पण आमच्या बोलण्यात आम्ही माफी नक्कीच मागणार नाही त्यांची. जे काही म्हणालो त्यासाठी हात नाही जोडणार. बाकी जे बोलायचं आहे ती समजूत काढू त्यांची. आबासाहेबांचं बोलणं ऐकून आपल्या रूममध्ये निघून आलेल्या गोऱ्यापान अक्कासाहेब लाले लाल झाल्या होत्या. आबासाहेबांचं स्पष्ट बोलणं त्यांना त्यांचा अपमान वाटला. बरं, हे संभाषण त्यांच्या दोघात झालं असतं तर ठीक होतं, पण हे सगळं पावनीसमोर बोलल्या गेलं आणि ते जास्त जिव्हारी लागलं त्यांच्या. त्यांचा इगो दुखावला गेला होता. कधीच त्यांच्यासमोर मोठ्या आवाजात न बोलणारं कोणी आज आप्पासाहेब त्यांना सगळं सुनावून बसले आणि तेही पावनीसमोर. दृष्टी चुकीची असली की सगळं चांगलंही चुकीचंच वाटतं. सध्या त्यांची परिस्थिती तशीच होती. असं म्हणतात, जीभ वाईट नसते, शब्द वाईट असतात. तलवारीसारखे वार करून जातात समोरच्याच्या तोंडातून निघालेले जहाल शब्द. एखाद्याविषयी मत मांडताना तर खूपच जपून वापरावं असं शस्त्र आहे हे. जगातल्या नव्याण्णव टक्के लोकांसारखाच अक्कासाहेब सुद्धा मागचा पुढचा विचार न करता, वास्तविकता न जाणून घेता स्वभावाप्रमाणे पावनीबद्दलची आपली मतं नोंदवून मांडून मोकळ्या झाल्यात. पण सध्या त्यांना त्यांच्या रागापेक्षाही जास्त त्रास होता आबासाहेबांच्या बोलण्याचा. आयुष्यात पहिल्यांदा आबासाहेब हे एवढ्या स्पष्टपणे बोलले होते त्यांना. अर्थात ते म्हणाले तशी ही वेळ त्यांनीच आणली होती. आबासाहेबांच्या या प्रक्रियेसाठी आधीची क्रिया त्यांच्याकडूनच झाली होती. पण सध्या हे त्यांच्या विचाराधीन नव्हतं. त्यांना दिसत होती ती फक्त आबासाहेबांची चूक आणि त्यांचा झालेला अपमान.
खरं तर या घरात पाय ठेवला तेव्हापासून पावनीची होणारी वरवर त्यांना अजिबात आवडली नव्हती. सुनांना मुळात जास्त डोक्यावर बसवलं तर त्या घर तोडतात, आपल्या मुलांना आपल्यापासून दूर करतात, हा घट्ट समज होता त्यांचा. कोणी बिंबवला का त्यांच्या अनुभवातून तयार झालेला, देव जाणे, पण या गोष्टीवर डोळे बंद करून विश्वास होता त्यांचा. अक्कासाहेबांचं जवळजवळ अर्ध आयुष्य एका कडक कर्मठ नवऱ्याच्या आणि कजाक सासूच्या हाताखाली गेलं. एक सून बायको म्हणून ज्या मानसन्मानावर त्यांचा अधिकार होता तो त्यांच्या वाट्याला कधी आलाच नाही. कदाचित त्याचा बदला म्हणून त्यांच्या सासूने त्यांच्यावर जी सत्ता गाजवली तीच आता त्या त्यांच्या सुनावर सुनांवर गाजवायचा प्रयत्न करत होत्या. कशातच त्यांच्या धाकट्या मुलाने श्रीधरने एका मिडल क्लास मुलीशी लग्न केलं. तिच्या घरची परिस्थिती जेमतेम होती. प्रेमविवाह होता, पण इकडे सासरी कसलीच कमी नव्हती. अगदी कारखानीसांएवढे श्रीमंत नसले तरी त्यांच्या घरची परिस्थितीही चांगली बिझनेस भक्कम होती. दोन तीन बिझनेस होते, घर, बंगला, गावाकडे जमीन, सगळं होतं. दोन्ही मुलांनी सुरू केलेला व्यवसाय हा चांगला भरभराटीला आला होता. अशावेळी त्यांची ही धाकटी सून लग्न करून घरात आल्यावर तिचं बदललेलं राहणीमान, हाय स्टँडर्ड यावरून वारंवार सुनेला बोलायच्या त्या. आधीपासूनच काचकसरीच्या आयुष्याची सवय असलेल्या त्यांच्या सुनेच्या हातची ही उधळपट्टी त्यांना खपायची नाही. आणि तिला वाटायचं, माझा नवरा मेहनत करतोय, त्याचे पैसे आहेत, मी वापरले तर बिघडते कुठं. यावरून आडून आडून त्या टोमणेही मारायच्या तिला. सुरुवातीला त्या सुरुवातीला त्यांच्या सुनेने सगळं ऐकून घेतलं, पण मग मात्र तिनेही उत्तर द्यायला सुरुवात केली. मुलगाही बरेच वेळ आपल्या बायकोची बाजू घ्यायचा. खरं तर एकदा मुलाचं लग्न झालं की आईला दोन पावलं मागे सरकावं लागतं. एकदा का त्या त्याच्या सह सहचरणीसोबत त्याची गाठ बांधल्या गेली की आपल्या पदराच्या गाठीतून त्याला हळूहळू मोकळं करावं लागतं. पण मीपणा असलेल्या अक्कासाहेबांना ते शक्य नव्हतं. त्यांच्या मते ती सगळी सत्ता त्यांच्या मुलांनी कमवली होती, त्यामुळे त्यातली पै सुद्धा खर्चायच्या आधी त्यांची परवानगी आवश्यक होती. अर्थात ते शक्य नव्हतं. आपला मुलगा हिच्यामुळे आपल्यापासून दुरावतोय हा राग त्यांच्या आधीच्या गैरसमजामध्ये मिसळला गेला. त्यामुळे मिळेल तिथे मिळेल तसं कारण काढून भांडण उकळून काढायच्या त्या. कोणाच्या डोळ्यांना दिसलं असतं अगदी सहजपणे. मुक्ता आणि तुषारने बरेच वेळा त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. त्या त्यांचा हेका धरून होत्या. त्यांच्या मुलालाही दिसत होतं घरात काय काय घडत आहे ते. शेवटी रोजरोजच्या भांडणाला कंटाळून त्याने वेगळं बिळात थांडलं. दोन्ही भावांचं चांगलं जमायचं, पण दोन चुली झाल्या घरात. शेवटी मुलगा कायमचा दुरावला. सणासुदीला घरी यायचा, पण ते वागणं सुद्धा कोरडं असायचं. आता शेवटी बायको होती ती. जो त्रास दिला तो तर सांगितलाच, पण त्याशिवाय दोन वाक्य आणखी सांगितले असतील. मग काय, कायमची भिंत पडली मनामध्ये. तसं तर त्यांच्या सुनेंमध्ये आणि पावनीमध्ये जमीन आसमानचा फरक होता. स्वभावामध्ये आणि आचरणामध्ये, सगळीकडेच. पण तरीही पावनीलाही त्यांनी त्याच तराजूत तोललं. अक्कासाहेबांचा अधिकार असला तरी तो नर्मदांवर, आबासाहेबांवर. त्यांचे बोललेले दोन शब्दही ऐकून घेतील ते. पावनीवर तशी जबरदस्ती नव्हती. विक्रांतने तर तिला स्पष्ट सांगितलं होतं, पण तरीही त्यांनी मारलेल्या एवढ्या टोमण्यांना तिने एकदाही उलटून उत्तर दिलं नव्हतं. अर्थात कुठल्यातरी भलत्याच विचारांची जळमटं डोळ्यावर असलेल्या अक्कासाहेबांना ते कळणार नव्हतं. तिचा सोज्वळपणा, नम्रपणा खरं आहे हे डोळ्यांना दिसत असलं तरीही त्यांच्या अहंकाराला ते मान्य करायचं नव्हतं. मुळात श्रीमंत घरातली तानियासुद्धा त्यांना कधीच पसंत नव्हती. पण आबासाहेबांनी आधीच ठरवल्यामुळे त्यांना काही बोलता आलं नाही. आडून आडून त्यांच्या या निर्णयाला नर नर्मदा कर्वी आणि त्यांनी बराच विरोध केला. पावनी रूममध्ये आली, पण कशातच मन नव्हतं लागत तिचं. उगाचच आपल्यामुळे वाद झाले वाटत होतं. आजीसाहेब तिचा मूळ स्वभाव ओळखून होत्या. तिला एकदा समजावूनही गेल्या त्या, पण मनाची उदासीनता काही केल्या विरत नव्हती. अपराधीपणाचं ओझं वागवायला लागली होती ती, ज्यात तिचा काडीचाही दोष नव्हता. आजीसाहेब, प्लीज विक्रांतला यातलं काहीही सांगू नका. ते उगाचच चिडतील, ती विनंतीच्या सुरात म्हणाली. आताही आजीसाहेबांना तिच्या समजूतदारपणाचं कौतुक वाटलं. नाहीतर जराशी काही गोष्ट झाली की लागलीच नवऱ्याचे कान भरणाऱ्या पोरींची काही कमी नसते जगामध्ये. त्यांनी स्वतः किती उदाहरणं बघितले होते आजूबाजूच्या नातेवाईकांमध्ये. यावेळी तिचं हे रूप, तिचं बोलणं अक्कासाहेबांनी नक्की ऐकायला हवं. त्यांना कळेल की सोन्यासारख्या पोरीला किती बोल लावलेत त्यांनी. त्या मनात म्हणाल्याही. नाही सांगणार, तिच्या समाधानासाठी अक्कासाहेबांनी आश्वस्त केलं तिला. पण विक्रांतच्या कानावर ही गोष्ट सांग टाकणार होत्या त्या. कारण असं परत झालं तर त्याने तरी पावनीला सांगावं, उलट उत्तर नाही पण किमान स्वतःचा स्टँड तरी ठेव म्हणून. आजीसाहेब गेल्या तसा नुपूरचा तिला फोन आला. कालच्या पार्टीची न्यूज पेपरमध्ये आलेली. बऱ्याच चॅनलवर सुद्धा त्याचं कव्हरेज दाखवलं जात होतं. पाऊ, न्यूजपेपर बघितलास की नाही? नाही ग, काय झालं? तू पण ना अगदी बोर आहेस. अगं तुझा आणि जीजूंचा कसला सुपर फोटो आलाय आणि टॅगलाईन बघितली का, कसली भारी लिहिली आहे या न्यूजपेपरवाल्यांनी. पेपर तर पेपर, न्यूज चॅनलवर पण दाखवतात आहे. कसली हिरोईन दिसतेस ग तू. The successful and handsome businessman Vikrant Karkhanis finally got the love of his life असं लिहून आलेलं आहे. हो का? मी तर बघितलंही नाही ग. ती आपली भलत्याच विवंचनेत होती. हे पेपर आणि न्यूज बघायचं तिच्या लक्षात कुठे होतं. तू पण ना अगदी बोरिंग आहेस पाहू. अगं एवढी मोठी न्यूज आहे, सेलिब्रिटी सारखी झालेली आहेस तू आणि तुला खबरच नाही. त्यानंतरही नुपूर कालच्या पार्टीबद्दल, भूमिपूजनाच्या प्रोग्रामबद्दल बरंच काही बोलत होती. त्यावर पावनीचं फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर. नुपूरच्या लक्षात आलं ते. पावनी, काय झालं? बरं वाटत नाहीये का तुला? त्रास होतोय कसला की कोणी काही बोललं? घरात तर कोणी काही बोललं नसेल तिला गॅरंटी होती, पण काल तोरात मिरवलेला आकासाहेब पाहून नुपूरलाही जरा शंकाच आली.
अगं बरंय मला, आणि कोणी कशाला काही बोलेल? काल जरा दगदग झाली ना म्हणून थकले आहे. Okay okay. अगं मग आराम कर ना तू, नंतर बोलूयात आपण. बरं चल, ठेवते मी फोन. म्हणून नुपूरने फोन ठेवला. अक्कासाहेबांचे शब्द तिच्या कानात फिरत होते. अशा मुलींमुळेच घरं फुटतात. एका घराच्या दोन चुली होतात. ती तर स्वप्नातही असा विचार करू शकत नव्हती. हे घर म्हणजे मंदिर होतं तिच्यासाठी आणि यातली माणसं देव माणसं. विचार करता करता कधीतरी तिचा डोळा लागला. कालही नीट झोप झाली नव्हती आणि थकवा म्हणायला तर होताच अंगात. विक्रांत कधी नव्हे ते संध्याकाळी आज लवकर आला. त्याची रात्री एक ऑनलाईन मीटिंग होती. ऑफिसमध्ये थांबून घेण्यापेक्षा इथूनच अटेंड करावी म्हणून तो लवकर निघून आला. नेहमी संध्याकाळच्या वेळी ती आजीसाहेब आबासाहेबांसोबत बाहेर लॉनमध्ये बसलेली असायची. तिघांच्या काही ना काही गप्पा सुरू असायच्या. पण आज फक्त आजीसाहेब आणि आबासाहेबच होते तिथे. अक्कासाहेब सुद्धा त्याला तिथे कुठे दिसल्या नाही. त्या दोघांसोबत दोन शब्द बोलून तो आत आला तर रूममध्ये अंधार. त्याने लाईट ऑन केले तर बेडवर लेटलेली पावनी दिसली त्याला. मघाच जाग आली तिला, पण तरीही डोळे बंद करून पडून होती. काही केल्या मनातले विचार सरत नव्हते. रूममध्ये प्रकाश पडला तसं उठून तिने डोळे पुसले. तिला वाटलं कदाचित मंदा असेल, पण समोर उभा असलेला विक्रांत दिसला आणि डोळे पुन्हा ओलावले. त्याने जवळ येत तिच्या केसांमधून हात फिरवला तसं तिने त्याच्या पोटाला आपल्या हाताचा विळखा घातला. त्याला सांगायचं नव्हतं काही, पण तरीही तो जवळ हवा होता. एक तोच तर होता तिच्यासाठी. हे what happen? बरं वाटत नाहीये का तुला? दुखतंय का कुठे? तिचं असं अचानक हळवं होणं त्याला कळलंच नाही काय झालंय ते. त्याने काळजीने विचारलं. आई, आईबाबांची आठवण आली. तिने हळूच मुसमुसत उत्तर दिलं. एवढ्या दिवसात आईबाबांची आठवण आली म्हणून तिने कधी रडल्याचं त्याला आठवत नव्हतं. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्या शंकेची सुई अक्कासाहेबांच्या दिशेने सरकली. अक्कासाहेब, त्या काही बोलल्यात का तुला? त्याने लागलीच विचारलं. त्यावर तिने मानेनेच नाही म्हटलं. त्याच्या पोटापासून चेहरा बाजूला करत डोळे पुसले. उगाचच व्यक्त झालो असं वाटलं तिला क्षणभरासाठी. खरं खरं सांग पावनी मला. त्याच्या डोळ्यात बदलणारे भाव पाहून तिने चेहऱ्यावर उसणं खोटं अवसान आणलं. तुमची एवढी धास्ती आहे सगळ्यांना, कोण कशाला बोलणार मला? तिने हलकं हसून मान वर करून त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. कधी कधी तर एखादी महाराणी असल्याचा फील येतो मला. म्हणजे असे टाळ्या वाजवाव्या आणि समोर सगळ्या गोष्टी प्रगट व्हाव्या अशासारखंच काहीतरी. विषय बदलते आहेस तू. You are changing the topic. काय झालंय पाहू? कोणी काही बोललं का? खरं खरं सांग मला.
अहो खरंच नाही. ते सोडा. बरं मला सांगा, आज कसे काय लवकर आलात तुम्ही? विराज भाऊजी पण आलेत का? तिने स्वतःला नॉर्मल केलं एव्हाना. नाही तर प्रश्नावर प्रश्न विचारत राहिला असता तो तिचा तो मलूल चेहरा पाहून. एक ऑनलाईन मीटिंग आहे. घरूनच अटेंड करेल म्हणून लवकर आलो मी. आणि विराज एका क्लायंटसोबत डिनरला गेलाय. रात्री उशीर होईल त्याला घरी यायला. तुला निरोप द्यायलाही सांगितलाय. मेसेज पण केला असेल तुला. अय्या हो का? फोन बघितलाच नाही हो मी बरा वेळचा. बरं तुम्ही फ्रेश व्हा, मी कॉफी आणते तुमच्यासाठी. म्हणून ती उठून जायला निघणार तोच त्याने तिचा हात पकडला आणि तिला थांबवलं आणि तिचा चेहरा आपल्या ओंजळीत धरला. ती लुकलुकत्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. तू फ्रेश हो, आपण बाहेर डिनरला जातोय. अहो पण तुमची मीटिंग? ती आहेत म्हणाला ना? आणि अक्कासाहेबही घरी आहे. मगा झालेला प्रसंग मनात ताजा असताना आता त्याच्या बाहेर जाण्यावरून तिला काही वाद नको होता म्हणून तिने म्हटलं. अक्कासाहेबांची भलतीच धास्ती घेतली होती तिने. मग आता माझ्या बायकोला जेवायला न्यायला त्यांची परमिशन घेऊ का मी? खूप विचार करतेस पावनी तू. इतकं टेन्शन घेऊ नकोस. जा पटकन फ्रेश हो, निघूया जरा वेळाने. आज पहिल्यांदा आपण दोघे कुठेतरी बाहेर जातोय. मूड स्पॉईल नको करू ना. विक्रांत खरंच ठीक आहे मी. काही नाही झालंय मला. तिला वाटलं तिचा उदास चेहरा पाहून तो त्याचं काम बाजूला सारत तिच्यासोबत येतोय. खरं कारण तर तसंच होतं. माझ्याशी खोटं नाही बोलता येत तुला. कारण मला माहिती नाही. पण तू उदास आहेस. तू अशी राहिलीस तर माझ्या बेबीला सुद्धा छान वाटणार नाही. सो डॅड आज तुम्हा दोघींना बाहेर घेऊन जाणार आहे फिरायला. It's a treat from daddy for both of you. तो तिच्या गालावर उपडा हात फिरवत म्हणाला आणि हलकेच तिच्या दुसऱ्या गालावर आपले ओठ टेकवत. पण मग तुमची मीटिंग? तिची गाडी अजूनही तिथेच अटकली होती. Don't worry, reschedule करून घेईल मी ती. जा आता, माझ्यासाठी कॉफी पाठव आणि तू रेडी हो. निघूयात आपण अर्धा पाऊण तासात. ती बाहेर गेली तसं तो गेली त्या दिशेने विचार करत काही क्षण तिथेच थांबला. इतक्या दिवसांमध्ये अगदी अंतर्बाह्य ओळखायला लागला होता तो. तिच्या डो चेहऱ्यावरची हललेली रेषसुद्धा. विक्रांत कुठे बाहेर जातोय का? फ्रेश होऊन तो परत रेडी होऊन बाहेर आला. त्याला पुन्हा तयार झालेला पाहून आजीसाहेबांनी विचारलं. आजीसाहेब, मी आणि पावनी बाहेर डिनरसाठी जातोय. अरे वा, छानच की. खरंच घेऊन जा तिला. बरं केलंस बाहेर जायचा डिसिजन घेतला. तेवढंच बरं वाटेल तिला. आजीसाहेब बोलून गेल्यात आणि त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. काही झालंय का? पावनीही अपसेट वाटली मला. त्याने आता आजीसाहेबांना विचारलं.
त्याला सांगायची तर पण इच्छा होती, आता बाहेर जात असताना नको वाद होता. आजीसाहेबांनी आबासाहेबांकडे पाहिलं. त्यासमोर काही बोलणार त्याआधीच आबासाहेबांनी त्यांना नजरेने शांत राहायला सांगितलं. अक्कासाहेब कुठे गेल्यात? दिसत नाहीयेत कुठे? त्याने इकडे तिकडे नजर फिरवत विचारलं. संध्याकाळच्या वेळी दिवावात झाल्यावर नेहमी बाहेर बसायच्या त्या. रूममध्ये आहे. ठीक आहे, मी येतो भेटून त्यांना. आबासाहेब त्याला थांबवणार त्याआधीच कॉफीचा मग खाली ठेवून तो त्यांच्या रूमपर्यंत पोहोचला सुद्धा होता. तो अक्कासाहेबांना भेटायला त्यांच्या रूममध्ये गेला तर त्या डोळे मिटून पडलेल्या. काही केल्या आपल्या भावाचे शब्द मनातून विरल्या जात नव्हते, पुसल्या जात नव्हते. अक्कासाहेब! त्याच्या आवाजांनी त्याने डोळे उघडले. पाहिलं तर समोर विक्रांत उभा होता. त्यांच्या मते पावनीने त्याला फोन करून मघा घडलेलं सगळं सांगितलं असणार आणि आता हा त्याचाच जाब विचारायला आला असणार. त्यांची पक्की खात्री होती. आणि म्हणून कदाचित त्यासाठीच हा ऑफिसमधून लवकर निघून आला असेल. काय झालं? बरं वाटत नाहीये का तुम्हाला? डॉक्टरकडे जायचं का? की डॉक्टरांना बोलवू घरी? पण त्यांचा आवाज आणि प्रश्न ऐकून त्या संभ्रमात पडल्या. विक्रांतचा ताबट स्वभाव त्यांना माहिती होता आणि मागच्या दोन दिवसात त्याचं पावनीवर असलेलं प्रेमही नजरेस पडलं. अशावेळी त्याचं हे एवढं मवाळ वागणं की की तिने सांगितलंच नाही काही त्याला. ठीक ठीक आहोत आम्ही. पण तू आज लवकर कसा काय? बायकोची आठवण आली वाटतं. इथेही टोमणा मारायला सोडलं नाही त्यांनी. <laughs> ती तर नेहमीच येते मला अक्कासाहेब. त्यानेही अगदी न बिचकता सांगितलं. पण आज थोडं काम होतं, घरूनच करावं म्हटलं, पण तुमचा चेहरा असा थकलेला वाटतोय. डॉक्टरांना बोलवायचं का? ताबडतोब येतील ते. नाही रे, गरज नाही त्याची. शरीर थकलाय बाबा आता, थोडासुद्धा प्रवास सहन होत नाही बघ. आणि कालच्या दिवसाची जरा धावपळ झाली. मी तर म्हणतो महिनाभर इथेच थांबा आता, पावनीलाही बरं वाटेल. त्यावर अक्कासाहेब काहीच बोलल्या नाही. अक्कासाहेब, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. म्हणजे खरं तर हे आबासाहेब आणि आजीसाहेबांनाही अजून माहिती नाही आहे, पण तुम्हाला पहिल्यांदा सांगावंसं वाटलं. बोलून त्याने एक फाईल अक्कासाहेबांसमोर ठेवली. काय आहे हे? त्यांनी न कळून विचारलं. अशा फाईल्सशी वगैरे त्यांचा काही संबंध नव्हता. घरात तर मुलंसुद्धा कधी त्यांना एवढा भाव देत नव्हती. म्हणजे आई आहे म्हणून मान ठेवायचे, पण हे असं डॉक्युमेंट्स, कुठले प्रॉपर्टीचे पेपर वगैरे कधी त्यांच्या नजरेसही पडायचे नाही.
अक्कासाहेब, आबासाहेबांकडून, आजीसाहेबांकडून, बाबांकडून खूप भरभरून ऐकलंय तुमच्याबद्दल. खूप लहान वयात साऱ्या जबाबदाऱ्या येऊन पडल्या तुमच्यावर, ज्या तुम्ही काटेकोरपणे पार पाडल्यात. आबासाहेबांना तर स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळलं. सावत्र या शब्दाच्या सगळ्या व्याख्या बदलून टाकल्यात तुम्ही. विक्रांत अक्कासाहेबांचा हात हातात घेत अगदी मनापासून म्हणाला. पण त्याच्या तोंडून ते शब्द ऐकून अक्कासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. एवढ्या आपुलकीने त्यांचा सख्खा मुलगाही त्यांच्याशी कधी बोलला नसेल आजवर. विक्रांतला माहिती होतं, अक्कासाहेब तोंडाने फटकळ आहेत, मानसन्मानासाठी रुसणाऱ्या आहेत, थोड्या फुरसटलेल्या जुन्या विचारांच्या आहेत, पण मनाने वाईट नाही. कुठेतरी त्यांच्या स्वभावाने आणि आयुष्यात काढलेल्या कडू अनुभवांनी त्यांना असं बनवलेलं आहे. पण एखाद्यावर जीव लावला तर अगदी जीव ओवाळून टाकतील अशा होत्या त्या. मोठ्या आजीसाहेब घराबाहेर पडून समाजातल्या बायकांसाठी जे काही करू शकल्या त्यात तुमचा खूप मोठा वाटा आहे. तुम्ही होतात म्हणून निर्धास्तपणे आपलं कार्य करता आलं त्यांना, कारण घराची बाजू सांभाळायला तुम्ही होतात. अगदी लहान वयात जबाबदारी येऊन पडली तुमच्यावर, पण तुम्ही कुठलीही तक्रार न करता निभावली. आबासाहेब लहान असताना तुम्ही त्यांच्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड कधीच कशानेच होऊ शकत नाही. तरीही आमच्या कृतज्ञतेची पावती म्हणून हा निर्णय घेतलाय मी आणि आणि पावनीने. खरं तर पावनीचीच कल्पना आहे ही. त्याने म्हटलं तसं अक्कासाहेबांनी त्याच्याकडे चमकून पाहिलं. या हॉस्पिटलला मोठ्या आजीसाहेबांसोबतच तुमचंही नाव असेल. पावनीने सुचवलं आहे. तिचीच इच्छा आहे. तो त्यांच्या हातावर थोपटत म्हणाला. त्या मात्र त्याचं हे बोलणं ऐकून अगदी निशब्द झाल्या होत्या.